सहकारभूषण एस. के. पाटील महाविद्यालय कुरुंदवाड ज्युनियर विभागातील इयत्ता 11वी विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा आज संपन्न झाला. या स्वागत सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून SP high school कुरुंदवाडच्या मुख्याध्यापिका सौ व्ही. व्ही. जाधव तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकळीच्या मुख्याध्यापिका सौ एस. ए. अंबुपे ह्या होत्या. या कार्यक्रमामध्ये इयत्ता 12वी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच 10वीमधील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी बोलत असताना विद्यार्थ्यांनी आत्तापासूनच परिश्रम करून आपल्या करिअरची जडणघडण करावी आणि हे करत असताना संस्कारांची शिदोरी सोबत असावी, असं प्रतिपादन सौ जाधव यांनी केलं. तर आपल्या जीवनामध्ये कष्ट, जिद्द, चिकाटी, निर्णय घेण्याची क्षमता असणं आवश्यक आहे, असं अध्यक्षस्थानी असलेल्या सौ अंबुपे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी महाविद्यालयाचे पर्यवेक्षक SR. Savgave यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं, तर सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ SI Shaikh यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर RS Kadam, उपप्राचार्य डॉक्टर सुनील चव्हाण, अंबुपे सर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला अधीक्षक बिडकर सर हे उपस्थित होते. आभार कुमारी SS Patil व कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन सौ SK Patil व कुमारी YU Bhosale यांनी केलं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.